केसावर भांडे, केसावर भांडे. ओ बाई, केस आहेत का तुमच्या घरी? केसावर फुगे.
मला नाही पाहिजे बाई.
घ्या हो बाई, केस थोडेसे लागते. बरं बाई, केसावर फुगे.
ओ बाई बाई, नाही का तू अन हाय धंदा सुरू केला का हो तुये? कधीपासून हो हे?
माय मालू हस का हो तू बाई?
हा धंदा सुरू केला, याच्यात काही भेटते हो तुले?
माय मालूबाई, काय सांगू बाई, ह्या धंद्यात काही फायदा होते का? पण मी साईड बिझनेस करते ना.
अहो, कोणता करतो साईड बिझनेस? मला सांग ना बिचारे, माई परिस्थिती लय बिकट आहे.
करायचा काय साईड बिझनेस? चल मग साईडले नेऊन सांगतो तुला. इकडे ये.
कोणता होय हो बापा बिझनेस तुझ्याला?
अहो मालूबाई, तुले माहित आहे का, मी दिवसा पुऱ्या एरियात फिरून येते, कोणाचं घर बंद आहे ते पाहते आणि रातच्यानं जाऊन चोरी करते. झाला ना साईड बिझनेस?
माय बाई, खरंच का हो? मी करू का मग हाच धंदा आता तुझ्यासोबत? मी येऊ का मग तुझ्यासोबत?
मालूबाई, तुले करायचं का हे काम? आज दिवसाच मी एका घरी धाड टाकणार आहे, ते घर बंद आहे दुपारचं. तुले चलाचं का? चल मग माया संग.
चल बरं.
चल. हे पाय, हे घर होय ते. याले आपल्याला कुलपाले फोडायचं आहे. या घरात जे असेल ते लुटून न्यायचं आहे. बस, मालामाल मग.
फोड मग, फोड.
हे पकड मग, मी गोटा आणतो कुलूप फोडाले.
अन ठेव खाली. अहो अहो, थांब, फोडतो कायले? हे घे चाबी.
नाही, हे चाबी त्याजवळ कशी?
अहो, हे घरच नाही होय ना.
<laughs> No, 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 no.
ओय, ओय, थांब, थांब, थांब. हा, बाहेर घरात चोरी करून राहिले. हा?